नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत virtual ID जे आधार कार्डशी संबंधित असतं, ते कसं माहिती करायचं ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर चला तर आपण व्हिडिओ स्टार्ट करूया. सर्वप्रथम आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये क्रोम ब्राउझर ओपन करायचं आहे. क्रोम ब्राउझरच्या सर्च बारमध्ये आधारची ऑफिशियल साईट UIDAI search करायचं आहे आणि क्लिक करायचं आहे. सर्च केल्यानंतर तुम्हाला पुढील पेज ओपन होईल. त्याच्यामध्ये पहिल्याच नंबरवर निळ्या लाईनमध्ये UIDAI असं लिहिलेलं असेल, त्या वेबसाईटवर सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर तुम्हाला पुढील पेज ओपन होईल. तर तुम्हाला तुमची भाषा निवडायची आहे. भाषा निवडल्यानंतर आधार कार्डचं ऑफिशियल पेज ओपन होईल. तर तुम्हाला हा पेज ओपन झाल्यानंतर वर तुम्हाला थ्री डॉट दिसतील. थ्री डॉट दिसल्यानंतर तुम्हाला डेस्कटॉप साईट मोडमध्ये क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला आधार सर्व्हिसेसमध्ये जायचं आहे. आधार सर्व्हिसेसला क्लिक केल्यानंतर पुढील पेज ओपन होईल. तर आपल्याला virtual ID शोधायचा आहे. तर आपल्याला जनरेट VID, जो आपण पेज ओपन केला त्या पेजवरच तुम्हाला खाली स्क्रोल डाऊन केल्यानंतर जनरेट VID म्हणजे virtual ID, बरोबर. तर तिथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. तिथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुढील पेज ओपन होईल. तर तुम्हाला इथे तुमचा आधार नंबर एंटर करायचा आहे. आधार नंबर एंटर केल्यानंतर तुम्हाला खाली कॅप्चा कोड टाकायचा आहे.
4 9 8 R A 5.
Captcha code टाकल्यानंतर तुम्हाला सेंड OTPवर क्लिक करायचं आहे. सेंड OTPवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या आधार लिंक मोबाईल नंबरवर OTP येईल. तर तो OTP तुम्हाला तिथे टाकायचा आहे.
हे बाबा, वाकू नको कुठं. खाली चल.
OTP टाकल्यानंतर तुम्हाला व्हेरीफाय अँड प्रोसीडवर क्लिक करायचं आहे. लगेच तुम्हाला एक मेसेज येईल तिथेच, "Your virtual ID registered." तुम्ही पाहू शकताय, व्हर्च्युअल ID आलेला आहे आपला. आणि तुम्हाला जो मेसेज आले, टेक्स्ट मेसेज, त्या टेक्स्ट मेसेजमध्ये पण तुम्हाला व्हर्च्युअल ID आला असेल, तर तो तुम्ही पाहू शकताय. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला? चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. तर आज आपण इथेच थांबतोय. धन्यवाद.